नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह जिल्ह्यामध्ये जिल्ह्यासह धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या तीन महिन्यापासून पावसाने कहर केला. पावसाने कहर केला असता या पावसामुळे काही ठिकाणी महापूर आला आणि महापूर आल्यामुळे पशुधन, शेती आणि तसेच इतर घरं काही ठिकाणचे वाहून गेले आणि काही ठिकाणचे वाहून गेले असता शेत शेतकरीचे पीकसुद्धा पूर्ण पाण्याखाली गेले. यामुळे शेतकरी हा संपूर्णपणे हतबल झाला आणि हतबल होताच आज त्या मागणीसाठी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी आज या ठिकाणी एक धडक मोर्चा काढलेला आहे. या धडक मोर्चात नेमकं कुठल्या काय मागण्या आहेत त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही जो आज धडक मोर्चा काढला आहे शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यासाठी, सध्या शेतकरी हा डबघाईस आलेला आहे, काय सांगा?
गेल्या दोन महिन्यापासून ऑगस्ट आणि सप्टेंबर, सुरुवातीला जुलै ऑगस्टमध्ये पाऊस कमी आला आणि ऑगस्टच्या अर्ध्यानंतर आणि सप्टेंबर पूर्ण प्रचंड पाऊस आला, सततचा पाऊस आला. त्यामुळं मोठ्या मुश्किलनं महागाईचे खतं, बियाणं, औषधं, मजुरी हे सगळं वाढलं असताना त्यांनी आपले पिकं जगवले. परंतु तरीही आता मात्र चित्र एवढं भीषण आहे. आमच्या भागात पूर जरी आले नसले आपल्या भागात तरी सततच्या पावसामुळं पिकं उद्ध्वस्त झालेलं आहे. सोयाबीनच्या शेंगांना कोंब फुटत आहे, कापसाचे बोंड सडत आहे, बुडातले शेंड्यावर बोंडच नाही, पराठ्या छाती छाती वाढल्या, तूर अर्ध्यापेक्षा जास्त जळालेली आहे कारण सतत पाऊस आहे आणि तूर हे पावसाला अत्यंत संवेदनशील असं पीक आहे. त्याच्यामुळे आमचे तीनही पिकं, संत्रा जो तीस पस्तीस हजार रुपये टन होता तो आता व्यापारी सौदे टाकून पळाले. त्याच्यामुळं शेतकरी रडकुंडीला आलेला आहे. अत्यंत वाईट परिस्थिती त्याची आहे, त्याची एवढी भयावह परिस्थिती आहे. आणि हे सरकार, नालायक सरकार, ज्यांनी दोन हजार चौदामध्ये सहा हजार रुपये सोयाबीनला भाव मागितला होता फडणवीसनं, मोदी यवतमाळला आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू आणि शेतकऱ्याला दीडपट नफा होईल असे भाव देऊ. सात हजाराचं खपलेलं सोयाबीन तीन वर्षानंतर पस्तीसशेनं खपून राहिलं. दहा हजाराचा कापूस साडेपाच सहा हजारावर आला. अकरा बारा हजार रुपयाच्या तुरी आमच्या साडेसहा सहावर आल्या. संत्रा तीस पस्तीस हजार रुपये टनाचा पंधरा हजारांना कोणी मागायला तयार नाही. एवढी भयावह परिस्थिती या सरकारनं शेतकऱ्यांची केली आहे. कारण शहरातल्या लोकांना सगळं स्वस्त भेटलं पाहिजे, त्यांना स्वस्त द्यावं आमचं काही म्हणणं नाही. सरकारनं स्वतःच्या तिजोरीतून स्वस्त धान्य दुकानामधून शहरी लोकांना धान्य पुरवठा करावा, शेतकऱ्याचं काही म्हणणं नाही. पण त्याचा गळा दाबून, त्याचं शोषण करून जर शेतकऱ्यांना तुम्ही मदत देणार नसाल, आणि म्हणून सरकारच्या धोरणामुळे आमची शेती तोट्यात आहे, म्हणून आम्हाला कर्जमाफी पाहिजे. सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांचे पूर्ण पिकं यंदाचे उद्ध्वस्त झाले, म्हणून आम्हाला सरसकट मदत पाहिजे. स्मार्ट मीटर दहा हजार कोटीचा अदानीचा कॉन्ट्रॅक्ट निवडणुकीपूर्वी थांबवला आणि आता चुपचाप घरी जाऊन स्मार्ट मीटर लावून राहिले आणि त्या स्मार्ट मीटरची किंमत आहे पंधरा हजार. ते वर्षभरात तुमच्या वीज बिलामधून वसूल होणार आहे आणि अत्यंत तिप्पट मीटर फिरते ते. थोडंसं अर्थिंग जरी नसलं तरी ते मीटर फिरणार आहे. पांदन रस्ते या आमदारांनी सातशे पन्नास पांदन रस्त्याचे भूमिपूजन निवडणुकीच्या आधी केले. दीड वर्ष झाले त्या रस्त्याचं फक्त साडेसातशे पैकी पाच सहा रस्ते पूर्ण झाले. ते रस्ते पूर्ण करा, लोकांचे हाल थांबवा आणि पंचवीस टक्के कमिशन घेणं बंद करा, एवढीच या निमित्तानं विनंती आहे.
आणि मला एक सांगा, या धडक मोर्चामध्ये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना काय मागणी केली आहे तुम्ही?
प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट. पंजाब राज्याला केंद्रानं मदत केली नाही, कारण मुख्यमंत्री भाजपचा नाही, तरी त्यांनी हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले. इथं तर मुख्यमंत्री भाजपचा आहे, पंतप्रधान भाजपचे आहे, गृहमंत्री मदत समितीचे अध्यक्ष भाजपचे आहे. त्यांनी सरसकट मदत केंद्राकडून प्रस्ताव जाईन, वापस येईन, दिवाळीपूर्वी मदत देऊ. दिवाळीपूर्वी जर त्यांनी आम्हाला मदत खात्यामध्ये टाकली नाही हेक्टरी पन्नास हजार, तर एस डी ओ ऑफिससमोर काळी दिवाळी आम्ही साजरी करू, तिथं बेसन भाकर मिरचीचा ठेचा खाऊ.
आणि सव्वीस तारखेला पालकमंत्री बावनकुळे यांचा दौरा होता. त्यांनी एक दौरा करून चक्क गरबाला भेट दिली आणि गरबाला भेट दिली असता ते अमरावती नागपूरला निघून गेले. काय सांगा याबद्दल? शेतकऱ्यांना त्यांनी भेट दिली नाही, शेतकऱ्याच्या बांधावर ते गेले नाही.
हे सरकारच असंवेदनशील आहे. गरबा खेळणं, नाचगाणे करणं, लोकांना धर्माकडे वळवणं हे त्यांचं आणि मनुस्मृती मागच्या दरानं लागू करणं, सत्त्याण्णव टक्के लोकांना अडाणी ठेवणं, तीन टक्के लोकांचं राज्य या देशामध्ये राहिलं पाहिजे यासाठी प्रयत्न करणं, हाच आर एस एस आणि संघाचा मूळ हेतू आहे. अशा परिस्थितीत महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे शेतकऱ्यांसाठी काम केलं त्या धर्तीवर आज महाराष्ट्रामध्ये काम होण्याची गरज आहे. पण हे सरकार करत नाही. त्यांच्या अंगावर आलं का अभ्यास सुरू आहे म्हणते. आताच्या बहीण दोन वर्षापासून अभ्यासच करून राहिला. आणि अदानीचा स्मार्ट मीटर लावताना अभ्यास केला होता काय? का गरीब माणसाला तिप्पट चौपट बिल येईन म्हणून? कर्जमाफी आली का अभ्यास? शेतकऱ्यांना पैसे देता आले तर तिजोरीचा विचार करून अजित पवार म्हणते आम्हाला मदत द्यावी लागेल. म्हणजे एवढं बोगस सरकार आणि नुसतं घोषणांचा पाऊस, घोषणांचा बाजार, प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात काहीही पडत नाही. केव्हा सहा महिन्यापासून संजय गांधीचे पगार नाही, आठ महिन्यापासून रोजगार हमीच्या मजुरांचे कुशल आणि अकुशलचे पैसे नाही आठ महिन्यापासून.
याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय राहू शकते? आणि म्हणून यांना सरकार चालवणं येत नाही, यांनी राजीनामा दिला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
भाऊ जगताप यांनी या शेतकऱ्याबद्दल एक शोकांकिता व्यक्त केली आणि व्यक्त केली आणि व्यक्त केली असता शासनाबद्दल त्यांनी ताशेरे ओढले आणि ताशेरे ओढले असता या ठिकाणी आता धामणगाव रेल्वे आणि चांदूर रेल्वे शहरातील समस्त शेतकरी व काँग्रेसचे कार्यकर्ते हे आता तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातम्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
बदल दो, बेईमानों का राज बदल दो. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. बोगस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. या बोगस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सर्वे नाही सरसकट मदत करा, मदत करा, मदत करा. सर्वे नाही सरसकट.
किसानों के सम्मान में, किसानों के सम्मान में शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण बंद करा, पूर्ण करा, पूर्ण करा, रस्ते पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, रस्ते पूर्ण करा.